मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान प्रभावीपणे राबवा अशा सक्त सूचना देतानाच सरकारी कार्यालयात नागरिकांना हेलपाटे मारण्याची वेळ येता कामा नये, त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत अशा सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी गुरुवारी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाचा जिल्हास्तरीय आढावा घेतला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 1 मे पासूनच्या कामांची माहिती दिली. जिल्ह्यात 1,87,000 दाखल्यांचं वाटप केल्याचं त्यांनी सांगितलं. घरकुल योजना, फेरफार नोंदी, अंगणवाडी सेविका, एक दिवस बळीराजासाठी अशा विविध योजना आणि उपक्रम प्रभावीपणे राबवल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. महसूल विभागातील दाखले वाटप, जिल्हा परिषदेच्या शाळातील मूलभूत सुविधा तसंच शैक्षणिक पुरस्कार, घरकुल योजना तसंच राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्याबद्दल पालकमंत्र्यांनी प्रशासनाचं कौतुक केलं. पण त्याचवेळी शासकीय कार्यालयात नागरिकांना हेलपाटे मारावे लागणार नाहीत यासाठी प्रशासकीय कामकाजात गती आणा अशा स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. शासकीय कार्यालयात जाणीवपूर्वक दिरंगाईचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही असा इशारा पालकमंत्री आबिटकर यांनी दिला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.